awazbaglancha.
बागलाण तालुक्यात नक्की चाललंय तरी काय? करोडो रुपयांचा निधी मंजूर होतो अशी गर्जना लोकप्रतिनिधी करत आहेत, परंतु त्या करोडो रुपये निधीचा जर असा वापर होत असेल तर ही जनतेच्या पैशाची लूट सुरू आहे. या बागलाणला कुणी वाली आहे का नाही असा प्रश्न सर्वसामान्य बागलाणकरांच्या मनात उपस्थित होतोय. बागलाण तालुक्यातील हरणबारी गावाजवळ रस्त्याचं डांबरीकरण करण्यात आले. सदरचे डांबरीकरण अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम झाल्याचे स्वतः उपस्थित नागरिकांनी सांगत त्याची पोलखोल केली आहे. सदरचा रस्ता हा जैतापूर, हातनूर, मोहळांगी, बोराटे, गावंदर, धनाडेपाडा, गोळवाड या खेडेगावांना जोडणारा महत्त्वाचा एकमेव मार्ग असल्यानं यावरून लहान मोठे वाहन नेहमी प्रवास करत असतात. अशाच पद्धतीनं तालुक्यात निकृष्ट कामाची मालिकाच सुरू असल्याचं दिसतंय. सदरचा रस्ता हा जिल्हा परिषदेच्या अंतर्गत येत असून जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांच्याकडे आवाज बागलाणचा या वृत्तवाहिनीच्या वतीनं तक्रार करण्यात आली असून त्यांनी चौकशीचं आश्वासन दिलं आहे.
नमस्कार मंडळी, हा जो हरणबारीपासून इकडं रस्ता आहे, इकडं भरपूर गावं आहेत. जैतापूर आहे, बोराटा आहे, त्यानंतर मोळंगी, हातनूर, गावंदर, धनाळेपाडा, गोळवाड असे भरपूर गावं येतात. आणि ह्या गावांना हा एकमेव रस्ता आहे हरणबारीपासून मेन हायवे हा एकमेव आहे. आणि हा रस्ता इतका निकृष्ट दर्जाचा झालेला आहे, तर तुम्हाला मी दाखवतो इकडे या. हा जो रस्ता आहे पूर्ण धुळीमध्ये झालेला आहे, आपण बघू शकता पूर्ण निकृष्ट दर्जाचा रस्ता झालेला आहे. तर या रस्त्याकडे लवकरात लवकर लक्ष दिले पाहिजे, कारण कारण की खेडे भागामध्ये कोणीच फिरून पाहत नाही, ग्रामीण लोक अजिबात बोलत नाही. त्याचा संधीचा फायदा हे ठेकेदार लोक घेतात आणि त्याच्यामुळे हा रस्त्याची नवीन दुरुस्ती झाली पाहिजे आणि चांगली क्वालिटीचा झाला पाहिजे, एवढंच आमची मागणी आहे, बस, बाकी काही नाही.